देव वसे चित्ते त्यांचे घडावे संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावे वासना. हरिजना सवे भेटी, हरिजना सवे भेटी नहो अंग संग तुटी, ऐसे आवडते मना देवा पुरवावे वासना. तुका म्हणे जिणे, तुका म्हणे जिणे भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना देवा पुरवावे वासना. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
योऽन्तः प्रवेश मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्नम् अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. अजं रुक्मिणी प्राणसञ्जीवनन्तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रसन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंग
पांडुरंग करू प्रथम नमन,
दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण
संताजिया.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबा जे सद्गुरु दास तुका, बाबा जे सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवो चित्तासी आपुलिया, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरण. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर.
देव वसे चित्ती, देव वसे चित्ती त्यांचे घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, विश्वाचा मायबाप पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या सेवेकरता निवडलेला अभंग. देहूचे महान साधू, वारकरी संप्रदायाच्या लोकोद्धाराच्या मंदिराच्या कळस्थानी आरूढ झालेलं जगाच्या पाठीवरचं एकमेव द्वितीय व्यक्तिमत्व संत हृदय सम्राट जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि भगवान परमात्म्याकडे मागणी करणारा अभंग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कीर्तन रूपी सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा. प्रतिपद चंद्रलेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शासनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. शहाजींचा पुत्र ज्यांचे प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारे हे राज्य केवळ जनतेच्या कल्याणासाठी आहे, अशी ग्वाही ज्या राजाबद्दल दिली जाते ते महाराष्ट्राचा आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेल्या माझ्या या कोकणच्या भूमीतील राजापूर तालुक्यातील आजिवली जुनी फौजदारवाडी या गावामध्ये भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या आणि ब्रह्मलीन परमादरणीय बापू महाराज पवार यांच्या कृपाशीर्वादाने परमादरणीय परमश्रद्धेय हरिभक्तीपरायण जयवंत महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाने तुम्हा समस्त ग्रामस्थांच्या आणि भाविक भक्तांच्या सहकार्याने चालू असलेला ब्रह्मलीन परमादरणीय बापू महाराज पवार यांच्या पुण्यतिथी स्मरणार्थ हा छोटेखानी परंतु भव्य असा अखंड हरिनाम उत्सव आणि या उत्सवातील आजची कीर्तनरूपी सेवा ज्यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत येऊन पोहोचली ते आदरणीय माझे परममित्र, अतिशय गोड असं व्यक्तिमत्व, हरिभक्तीपरायण कीर्तनकार महेंद्रजी महाराज घोडेकर. वा. आणि तुम्हा समस्त सर्व वारकरी बंधूंच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आलेली ही कीर्तनरूपी सेवा आणि तुम्हा सर्वांच्या भक्तगणांच्या दर्शनाचा योग. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या ठिकाणी मी आल्यापासून पाहतोय बाबा, हरिपाठातला मी उत्साह पाहिला आणि त्यावेळेस थोडं जाणवलं की बापू महाराज पवार हे नाव नुसतं म्हणण्याकरताय, पण जी ताकद पाहिली ती बापू महाराजांची पावर असं म्हणावं की काय असं मला वाटलं. हे पवार नाही, ती पावर आहे. आणि ही पावर ज्यावेळेस अंगात संचारते, एका महात्म्याच्या वास्तव्यानं त्या भागामध्ये झालेलं परिवर्तन नवे नवे परमार्थ या शब्दाची व्याख्या जर एका शब्दात करावीशी वाटली तर परमार्थ याचा अर्थच परिवर्तन. परमार्थ याचा अर्थ काय? परिवर्तन. तुमच्या आमच्या बोलण्यात, वागण्यात, चालण्यात, बसण्यात, उठण्यात या सर्वांमध्ये जर परिवर्तन होत असेल, परिवर्तन म्हणजे बदल, परिवर्तन जर होत असेल तर समजावं आमच्यात परमार्थाची कुठंतरी जाणीव होते. आणि हे जर होत नसेल तर समजायचं आमची अजून त्या वाटेवर आम्ही पदार्पण सुद्धा केलेलं नसावं. म्हणून परमार्थ या शब्दाचा अर्थ फार मोठा आहे. आणि या महात्म्यांच्या या वास्तव्यामुळं काय घडतं, महात्मे काय घडवतात, तसं आजचा पाहिला तर दुग्ध शर्करा योग आपण म्हणतो की नाही, तसा दुग्ध शर्करा योग आहे. माघ शुद्ध पंचमी म्हणजे वसंत पंचमी जिला म्हणतात नाही का. आजपासून ही झाडं वगैरे आहेत की नाही, त्यांना नवी पालवी फुटायला लागते आहे. फुटती तरुवर उष्ण काळ मासी, जीवन तयासी कोण घाली, या उक्ती पद्धतीनं आज वसंत पंचमी. वसंत पंचमी म्हणजे जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा जन्मदिवस आणि त्याच पुण्य पर्वामध्ये आदरणीय बापू महाराज पवार यांचा श्रद्धांजलीचा दिवस. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
एका महात्म्याचा आज जन्मोत्सव साजरा होतोय अखंड महाराष्ट्रभर आणि एका महात्म्याचा आज श्रद्धांजलीचा कार्यक्रम होत आहे. पुण्यतिथी हे महात्मे घडवून आणतात महाराज. अशी ही पुण्यवान मंडळी ज्या तिथीला आपला देह सोडते ती तिथी पुण्यवान घडते. हे तिथीचं महात्म्य आहे महाराज. या महात्म्यांनी या तिथीला दिलेलं मोठेपण आहे. तुकोबारायांचा जन्म झाला आणि वसंत पंचमीला महत्व आलं. तसं या आजीवनीमध्ये महाराजांनी देह ठेवला आणि त्या निमित्तानं या ठिकाणी उत्साह साजरा झाला बाबा, सप्ताह झाला. खऱ्या अर्थानं श्रद्धांजली या श्रद्धा या शब्दाचाच अर्थ तसा आहे. श्रद्धांजली आपण म्हणतोय की नाही, हा, त्यांना श्रद्धांजली द्यायचं म्हणजे काय? आमचे सचिन दादा मगाशी म्हणत होते, सुरुवातीला घेऊया आपण. मी म्हटलं कुठलीही गोष्ट तिचं महत्व समजल्यानंतर ती आपलीशी करणं याला फार महत्व आहे. एखाद्या गोष्टीचं आपल्याला महत्व समजावं आणि मग ती गोष्ट आपण घरात आणावी. अगोदर आणावी आणि नंतर समजावी असं नाही महाराज. आपण फार नशीबवान. ज्या काळात ज्ञानोबाराय होते त्या काळात त्या मंडळींना ज्ञानोबाराय समजलेच नाही. आपण भाग्यवान आहोत, ज्ञानोबाराय आपल्याला समजले नंतर आपला जन्म झाला. म्हणून काही गोष्टी ह्या अगोदर समजून घ्याव्या आणि नंतर त्या आपल्या करता याव्या. कसं आहे, आज श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे नाही का? हा, त्यांच्या श्रद्धांजली निमित्त श्रद्धेनं केलेला हा कार्यक्रम आहे. श्रद्धेनं नवे नवे परमार्थ हा श्रद्धेचा असावा, अंधश्रद्धेचा नसावा. श्रद्धेचा कार्यक्रम असावा. या महात्म्यांनी या तुमच्या आमच्या या भागामध्ये या मंडळींच्या जीवनामध्ये जे चैतन्य निर्माण केलं, जे परिवर्तन निर्माण केलं, त्याचा गौरव करण्याचा आजचा दिवस आहे. ही माणसं काय करतात? तुमच्या आमच्यामध्ये परमार्थ घडवतात म्हणजे नेमकं करतात काय? आपल्यामध्ये दोन क्रिया घडत असतात या शरीरामध्ये, या मृत्यू लोकामध्ये. आपण एकदा का हा मानव देह घेऊन आलो की नाही आपण सर्व, की मग त्या दोन क्रिया घडत असतात या देहामध्ये. एक तर आपण राक्षसी वृत्तीला पात्र होतो किंवा आपण देववृत्तीला पात्र होतो. आपल्याला एक तर राक्षस बनता येतं किंवा देव तरी बनता येतं, नाही का? मग राक्षस तर आपण बनूच नये. राक्षस ही वृत्ती आपल्यात येऊ नये, राक्षस आपण बनू नये. देव आपण होऊ की नाही हा पुढचा विषय आहे. पण या महात्म्यांच्या सोबतीत राहून किमान आपल्याला माणूस होता यावं. नव्हे नव्हे ही माणसं आपल्याला माणूस या वृत्तीत आणतात. माणूस कुणाला म्हणतात? तुम्ही आम्ही माणसाची व्याख्या सहज करतो. कोण माणूस? ज्याला दोन पाय दोन हात आहेत, नाही का? जो चालतो, जो बोलतो, हसतो. धन्यवाद. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
याला आपण माणूस म्हणतो नाही का? माणूस माणूस कुणाला म्हणायचं? माणसाची व्याख्या आहे महाराज, कुणालाही माणूस म्हणता येत नाही. ज्यामध्ये राक्षस कुणाला म्हणतात माहितीये? राक्षस, राक्षस ही वृत्ती आहे. तुम्ही आम्ही टीव्हीवर जे पाहतो की नाही, लांब सुळ्याचे शिंग असलेले, हे त्यांचं बनवलेलं, म्हणजे माणसात राहून जनावरांसारखी पशुसारखी जी वृत्ती असते तिला राक्षस वृत्ती म्हणतात. मग तुम्ही आम्ही माणूस म्हणून या व्याख्येत कधी बसू? मग आता आपण नेमके कोण आहोत नीट लक्षात घ्या. आपण नेमके कोण आहोत याचा शोध कसा लावायचा? साधू संतांनी आपल्याला सांगितलं. आता आपला हरिपाठ झाला, हरिपाठ झाल्यानंतर आपण काय केलं, एक यज्ञ पार पडला नाही का, ज्याला आपण काय म्हटलो, महाप्रसाद. काय म्हटलं आपण? महाप्रसाद. महाराज जेवण वेगळं आणि प्रसाद वेगळा नाही का? दररोज जे घरात आपण खातो त्याला काय म्हणायचं?
जेवण.
जेवण. आणि मग इथं हरिपाठात नाचायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं, बरं ते करता करता तुम्ही पण करायचं, त्या बनवणाऱ्या पण पण करायचं. म्हणजे जे आत्मीयतेने केलं जातं, शुद्ध भावानं केलं जातं, शुद्ध भावनेतून केलं जातं, त्याचा प्रसाद होतो. आणि तो प्रसाद खाल्ल्यानंतर हे शरीर पवित्र होतं. आणि पवित्र शरीरातून जी ऊर्जा बाहेर पडते ते वातावरण तुम्हा आम्हाला त्यातून जे घडवतं त्याला माणूस असं म्हणतात. विठ्ठल.
विठाला विठाला.